नमस्कार. मी काल केलेला व्हिडिओज बघत होतो. काल आपण हे घडलं म्हणून सारं बिघडलं असा एक व्हिडिओ केला होता, महाविकास आघाडीच्या दारुण पराभवाची कारणं. आणि मी त्यात अपील केलं होतं की तुम्ही कॉमेंट्समध्ये तुमच्या कॉमेंट्स लिहा की महाविकास आघाडी का पराभूत झाली. मित्रांनो, आत्तापर्यंत जवळपास 365 कॉमेंट्स आल्यात. मी त्या सगळ्या वाचायचं ठरवलं तरी आपल्याला खूप वेळ लागेल, पण अनेकांनी अनेक मुद्दे मांडलेले आहेत. पण त्याचवेळी काही जणांनी असंही सांगितलं की दोन्हीची तुलना द्या, महाविकास आघाडी का त्यांचा बँड वाजला आणि महायुती एवढं का जिंकली, याच्यावर आज आपण तुलनात्मक मांडणी करणार आहोत. नमस्कार, मी अतुल कुलकर्णी, मुंबई डायरीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांनी मिळून ही निवडणूक लढली. ही पहिली निवडणूक होती लोकसभेची. जर आपण कंपॅरिझन केली तर लोकसभेमध्ये महाविकास आघाडी जरी लढत असली तरी काँग्रेसची मतं शिवसेनेला ट्रान्सफर झाली उद्धव ठाकरेंच्या, शिवसेनेची मतं काँग्रेसला ट्रान्सफर झाली. उदाहरण म्हणून सांगायचं असेल तर वर्षा गायकवाड निवडून आल्या खासदार म्हणून, त्यांच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेची मतं काँग्रेसला मिळाली. उद्धव ठाकरे स्वतः त्या मतदारसंघात मतदार होते, त्यांनी मतदान पहिल्यांदा हातावर केलं. वर्षा गायकवाडच्या मतदारसंघात त्या धारावीत राहत होत्या, त्यांचं मतदान धारावीत होतं, त्यांनी अनिल देसाईंना मतदान केलं. म्हणजे ही एकमेकांची मतं एकमेकांना त्यावेळी ट्रान्सफर झाली. या विधानसभेच्या निवडणुकीत मात्र एकमेकांची मतं ट्रान्सफर झाली नाहीत. म्हणजे उदाहरणातच सांगायचं असेल तर नसीम खान जिथून निवडून येणार अपेक्षित होतं, नसीम खान यांना मुस्लिम समाजाची मतं मिळाली, पण उद्धव ठाकरेंची मतं नसीम खान यांना मिळाली नाहीत. किंवा वरुण सरदेसाई निवडून जरी आले असले तरी तिथे त्यांना हिंदू मतं ते वरुण सरदेसाई असल्यामुळं त्यांना हिंदू मतं मिळाली आणि मुस्लिम मतं उद्धव ठाकरेंमुळे त्यांना मिळाली. आणि बाबा सिद्दीकीविषयी रोष होता आणि त्यांची झिशान सिद्दीकी अजित पवारांसोबत गेले, त्यांना मत अजित पवारला मत देणं म्हणजे भाजपला मत देणं असं वाटल्यामुळं ती मतदान झालं नाही मुस्लिम समाजाचं, हे एक कारण होतं. याच पद्धतीने थोड्या बहुत फरकाने सगळ्या मतदारसंघात असंच घडलं. शिवसेनेची मतं शिवसेनेच्या उमेदवाराला मिळाली उद्धव ठाकरेंची, मात्र त्यांची मतं काँग्रेसच्या मुस्लिम समाजाची मतं मिळाली, पण हिंदू मतं जी उद्धव ठाकरेंची मतं होती ती मतं काँग्रेस आणि राष्ट्रवादीला ट्रान्सफर झाली नाहीत, हे यावेळी दिसून आलं. आता हा एक मूलभूत फरक झाला. पण हे बघत असताना काँग्रेसची स्ट्रॅटेजी काय होती आणि यांची काय होती, महायुतीची स्ट्रॅटेजी आणि महाविकास आघाडीची काय होती. 88 ते 85 हजार बूथ आहेत maharashtra त. ही बूथ मॅनेजमेंट ज्या पद्धतीने हँडल करायला पाहिजे त्या पद्धतीने ती हँडल केली गेली नाही. तुम्हाला मी तुलना म्हणून मी काही नावच काढलेली आहेत, तो चार्ट तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. पश्चिम maharashtra त भाजपकडून maharashtra चे प्रभारी CT रवी होते, काँग्रेसकडून TC Singhdeo आणि MB Patil होते. विदर्भात भाजपकडून पश्चिम बंगालचे प्रभारी राहिलेले कैलास विजयवर्गीय होते, काँग्रेसकडून भूपेश बघेल, चरणजीत सिंग चन्नी आणि उमंग सिंगार असे होते.
मुंबई आणि कोकणाची जबाबदारी भाजपने केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि रेल्वे मंत्री केंद्रीय अश्विनी वैष्णव यांना दिली होती. काँग्रेसने हीच जबाबदारी अशोक गहलोत माजी मुख्यमंत्री आणि डॉक्टर जी परमेश्वर यांच्याकडे दिली होती. मराठवाड्यात भाजपने अरविंद मेनन यांना उमेदवारी दिली होती. काँग्रेसकडून सचिन पायलट आणि उत्तम कुमार रेड्डी यांच्यावर ही जबाबदारी होती. उत्तर महाराष्ट्रात भाजपने रत्नाकर यांना जबाबदारी दिली होती. काँग्रेसने सईद नासिर हुसेन आणि डॉक्टर अनुसया सीताक्का यांना जबाबदारी दिली होती. मी जी नावं वाचतोय ही नावं तुम्ही आत्ता बघितली सगळी, पण यातली किती नावं महाविकास आघाडीकडून, त्यातही काँग्रेसकडून मैदानात होती. मुंबईचं सांगायचं तर ज्यांच्यावर जबाबदारी होती अशोक गहलोत हे हॉटेलवरून वॉर रूमला यायचे, वॉर रूमवरून हॉटेलला जायचे. जवळपास सगळ्या नेत्यांची हीच अवस्था होती. त्या उलट भाजपने ज्यांच्या ज्यांच्याकडे जबाबदारी दिली होती ते त्या त्या ठिकाणची बूथ मॅनेजमेंट बघत होते, कार्यकर्ते आले की नाही बघत होते, पदाधिकारी पोचले की नाही बघत होते, प्रत्येक बूथवर माणसं गेली पाहिजेत हे बघितलं त्यांनी. भाजपनी आणि त्यातही संघानी छोट्या छोट्या बैठका घेतल्या. छोट्या बैठका कशासाठी घेतल्या त्यांनी? तर नियोजन करण्यासाठी घेतल्या. आणि मोठ्या मोठ्या बैठकांमधून त्यांनी झालेलं नियोजन हे सगळ्यांपर्यंत खालपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या बैठका घेतल्या. अशा पद्धतीचं बैठकांचं नियोजन ना काँग्रेसमध्ये झालं, ना शरद पवारांच्या राष्ट्रवादीत झालं, ना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा तर प्रश्नच नाही. भावनेवरच निवडणूक लढवता येते असं आजपर्यंतचा शिवसेनेचा इतिहास राहिलेला आहे. त्यामुळे प्लॅनिंग, काहीतरी जबाबदाऱ्या या गोष्टी होत जरी असल्या तरी त्या कधीच समोर येत नाहीत आणि कधी दिसत नाहीत. संघाची ताकद कुणी लक्षातच घेतली नाही की संघ पडद्यामागे काय करतोय. आणि वेगवेगळ्या फ्रंटल ऑर्गनायझेशन ज्याला आपण म्हणतो, तुम्हाला जर नावच घेऊन सांगायची असतील तर भाजपकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयात कोणाकोणाचा वाटा होता? मतदाता जागृती मंच, राष्ट्रीय मतदाता मंच, प्रबोधन मंच या माध्यमातून त्यांनी थेट मतदारांशी संवाद साधला. याचवेळी काँग्रेसची सेवादलाची पदाधिकारी असतील सेवादलाचे किंवा युवक काँग्रेस असेल, ह्या अशा कुठल्याही संघटना फारशा आता सक्रियच आहेत असं दिसत नाही. त्या उलट काँग्रेसची NSUI जसं आपण म्हणतो तरुणांची संघटना, भाजपमध्ये ती ABVP म्हणतो आपण, अभाविप, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. पण यांची जर तुलना केली तर कोण किती काम करतंय हे तुम्ही प्रत्यक्षात बघितलं असेल, तुम्ही अजूनही तपासून बघू शकता. काँग्रेसच्या संघटना कागदावर आहेत, प्रत्यक्षात कुणीही दिसलं नाही. मी जेवढी नावं तुम्हाला मगाशी सांगितली ती सगळी नावं कागदावर होती. प्रत्यक्षात फील्डवर किती जणं गेले, किती सभा घेतल्या याचा हिशोब जर काँग्रेसने दिला तर आश्चर्य वाटावा अशी परिस्थिती आहे. अनेक नेते यायचे त्या शहरात, त्या शहरात थांबायचे, मुक्काम असायचा, हॉटेलमध्ये जायचे, वॉर रूममध्ये जायचे, थोड्या बहुत किरकोळ मिटिंगा घेतल्याही असतील त्यांनी, नाही असं नाही, पण झोकून देऊन काम करणं जे म्हणतो ते एकाही नेत्यांनी केलं नाही. हे करत असताना दुसरीकडे भाजपने काय केलं? मग आज माझे मित्र यदू जोशी यांनी लिहिलं आहे त्यांच्या कॉलममध्ये, तुम्ही वाचलं असेल, काँग्रेसनी देवेंद्र फडणवीसांच्या बंगल्यावर 1-2 महिने मंडप टाकून ठेवला होता असं यदूंनी लिहिलं आहे. त्या मंडपात वेगवेगळ्या OBCंच्या संघटनांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सातत्याने त्यांना काय हवं आहे, कशा पद्धतीने त्यांना त्यांचे मुद्दे आहेत हे विचारणा करण्यात आली आणि त्यासाठी OBCचं एक महामंडळ केलं गेलं. त्या महामंडळाच्या माध्यमातून त्यांना सगळ्या सोयीसुविधा कशा देता येतील, त्यांचे मुद्दे कसे, त्यांचे प्रश्न कसे मार्गी लावता येतील हे केलं. पण हे करताना भाजपने कुठेही त्याचा जाहीर गाजावाजा केला नाही. का केला नाही? तर एकीकडे मराठा आरक्षणाचा विषय सुरू होता आणि मराठा समाज आपल्या विरोधात जाईल अशी भीती असताना OBCला आपण एकत्रित करतोय म्हटल्यावर आणखी समाज विरोधात जाईल असं चित्र झालं असतं आणि ते होऊ नये म्हणून भाजपने जाणीवपूर्वक ही गोष्ट लपवून ठेवली किंवा फारशी चर्चेत येऊ दिली नाही. दुसरा एक सगळ्यात याच कालावधीमध्ये एक विषय झाला होता की अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाचा ऐतिहासिक निर्णय सर्वोच्च न्यायालयाने घेतला होता. या जातीमध्ये आजवर ज्या जाती अधिक मागासलेल्या राहिल्या त्यांना मागासलेपणानुसार आरक्षण मिळण्याच्या आशा या निर्णयामुळं निर्माण झाल्या होत्या. हे करत असताना उपवर्गीकरणाचं समर्थन भाजपने आजवर नेहमीच केलेलं आहे, आपण हे बघितलं आहे ते. पण या निर्णयामुळे हिंदू दलित समाधानी झाले आणि त्यांना वाटलं की आता आपण भाजपवर विश्वास ठेवायला हरकत नाही आणि त्याचा फायदा भाजपला झाला. आणि आचारसंहितेच्या काही तास आधी उपवर्गीकरणासाठी सरकारने एक समिती नेमली, त्यामुळे त्या आशा आणखी पल्लवित झाल्या आणि त्यामुळे अनुसूचित जातींमधील 59 पैकी 58 जातींमध्ये भाजप आणि महायुतीविषयी अनुकूलता निर्माण झाली. आपण बारकाईने बघितलं पाहिजे की या काळात पडद्यामागे काय काम चालतं, सरकार कशा पद्धतीने काम करतं, विरोधक कशा पद्धतीने काम करतात, कृतीला काय एखादी ॲक्शन घेतली की त्याला रिॲक्शन कशी येऊ शकते, हे सगळं नियोजनाचा भाग आहे हा. आणि हे बंद बैठकीत, बंद दाराआड बारकाईने सगळं नियोजन करणं आणि ते लोकांपर्यंत मग इम्प्लिमेंट करण्यासाठी जे काही करायचं आहे ते करणं, यासाठी भाजपने अतिशय जाणीवपूर्वक प्रयत्न केले. दुसरीकडे मी जसं तुम्हाला वेगवेगळे नेते सांगितले, त्या नेत्यांनी काय केलं हे सांगितलं. भाजपने प्रत्येकाला जबाबदाऱ्या वाटून दिल्या होत्या की तू हे काम करायचं आहे आणि हे काम या पद्धतीने करायचं आहे. काँग्रेसमध्ये अशा जबाबदारींचं वाटप झालं नाही. उलट काँग्रेसमध्ये एखादा पक्ष सोडून जातोय, निवडणुकीच्या नडो गेला तर काय फरक पडणार आहे असा ॲटिट्यूड होता. उदाहरणच देऊन सांगायचं झालं तर या काळामध्ये भाजपने काही प्रवेश करून घेतले आणि काँग्रेसने काही लोकांना जाऊ दिलं.
उत्तम उदाहरण म्हणजे तमिळ सेल्वन यांच्या सायन कोळीवाडा मतदारसंघामध्ये तुम्ही जर बघितलं तर तिथे रवी राजा काँग्रेसचे जुने जाणते नेते होते, मुंबई काँग्रेसचा तो चेहरा होता, त्यांना उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा होती, मात्र त्यांना तिकीट मिळालं नाही आणि त्यांना मिळू दिलं नाही आणि त्यामुळे ते भाजपमध्ये गेले. त्यावर मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड असं म्हणाल्या की पक्षाने त्यांना भरपूर दिले, जात असतील तर जाऊ द्यात, काही फरक पडत नाही. दुसरीकडे बाळासाहेब थोरात म्हणाले की त्यांनी रागाच्या भरात काही निर्णय घेतला असेल, आम्ही अजूनही सामोपचाराने हे सगळं हँडल करायला तयार आहोत, त्यांनी आलं पाहिजे. हे कधी बोलले? त्यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर. एक मोठा नेता निवडणुकीच्या तोंडावर मुंबईतला पक्ष सोडून जातो, त्याचं कोणालाही काही वाटलं नाही. जर रवी राजा उभे राहिले असते तर ते तमिळ सेल्वनला हरवून निवडून आले असते, पण हे असं झालं नाही. आणि ठराविक लोकांना, आपल्या मर्जीतल्या लोकांना तिकीटं मिळाली की आपलं काम संपलं, असा ॲटिट्यूड पूर्णपणे काँग्रेसचा होता. त्या उलट भाजपनी उमेदवाऱ्या देताना जाणीवपूर्वक जातीचं समीकरण मांडलं, धर्माचं समीकरण मांडलं. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत धरून अजित पवारांच्या मार्फत काही मुस्लिम उमेदवार दिले गेले, एकनाथ शिंदेच्या मार्फत काही वेगळे उमेदवार दिले गेले आणि या एकत्रित सगळ्याचं नियोजन करत असताना भाजपनी एक भूमिका घ्यायची, शिंदे गटाने वेगळी भूमिका घ्यायची आणि अजित पवारांनी काय भूमिका घ्यायची हे सगळं ठरवून केलं गेलं. हे देखील मी तुम्हाला उदाहरणासहित सांगू शकतो. कटेंगे बटेंगे हा विषय जेव्हा योगी आदित्यनाथ यांनी मांडला त्यावेळी अजित पवारांनी लगेच भूमिका घेतली की आमची भूमिका नाही, ही maharashtra त ही भूमिका चालणार नाही, कारण अजित पवारांकडे मुस्लिम मतदार होता, त्यामुळे त्यांनी ही भूमिका घेतली. अशोक चव्हाणांच्या मतदारसंघातही नांदेड जिल्ह्यातही त्यांचा मुस्लिम मतदार तुटू नये असं वाटत होतं, त्यांनी ती भूमिका घेतली. पण त्याचवेळी एकनाथ शिंदेंनी या विषयावर एक शब्द काढला नाही, उलट ते सातत्याने उद्धव ठाकरेंना टार्गेट करत राहिले, उद्धव ठाकरेंच्या विरोधात बोलत राहिले. उद्धव ठाकरेंच्या गटाने काय केलं, ते कायम खोके, गद्दार याच भोवती निवडणूक फिरवत राहिले. एका मुलाखतीत मी आदित्य ठाकरेंना विचारलं होतं की तुम्ही किती दिवस गद्दार आणि खोके खोके म्हणणार आहात, तर त्यावर त्यांनी धारावीत अदानी कशी, धारावी कशी अदानींना विकून टाकली चालली अशी विधानं केली. हे 3-4 विषय सोडले तर ना उद्धव ठाकरेंनी कोणते विषय घेतले, ना काँग्रेसनी कोणते ठळक मुद्दे घेतले, ना शरद पवारांच्या राष्ट्रवादींनी. शरद पवारांनी मायन्यूटली प्लॅनिंग केलं, अनेक उमेदवार दिले, मात्र ते जे उमेदवार दिले होते त्या उमेदवारांच्या विरोधात कशा पद्धतीने काम करायचं आहे याचं नियोजन BJPने तयार केलं होतं आणि त्या पद्धतीने ते नियोजन केलं. त्यामुळे ज्या शिस्तबद्ध रीतीने संघाने पडद्याआड राहून काम केलं त्याचं कारण होतं, कुठेतरी संघालाही असं वाटत होतं की लोकसभेला जो फटका बसला आहे तो आता बसू नये आणि म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक काम केलं. ज्या अजित पवारांच्या विरोधात संघाची भूमिका टोकाची होती की नाही, अजित पवारांमुळे आपलं नुकसान झालं आहे, ते विसरून संघाने भाजपचा मुख्यमंत्री बसला पाहिजे म्हणून झोकून देऊन काम केलं. आज परिस्थिती अशी झाली आहे की भाजपला अजित पवारांनी बिनशर्त पाठिंबा देऊन टाकलेला आहे. कोणी मुख्यमंत्री व्हा, कोणीही उपमुख्यमंत्री, आम्हाला एखादं दिलं तर चालेल, एक दोन खाती द्या, ते पूर्णपणे सरेंडर झालेले आहेत. एकनाथ शिंदेंनी आणखी देखील ताठर भूमिका घेतली आहे. ते अमुक खातं पाहिजे, तमुक खातं पाहिजे अशा चर्चा आपण ऐकतोय. जो काही निर्णय व्हायचा तो कळेलच आपल्याला. पण आज भाजपची अशी स्थिती आहे की भाजप आणि अजित पवार हे स्वबळा आता सरकार स्थापन करू शकतात. त्यांना कोणाची भाजपनी एकट्याने ठरवलं सरकार स्थापन करायचं ते करू शकतात, इतकं त्यांच्याजवळ बहुमत बऱ्यापैकी आलेलं आहे. 132 त्यांचे निवडून आले, 5 जणांनी पाठिंबा दिलेला आहे आणि 3 जण त्यांचे जे बंडखोर होते ते त्यांच्याकडे परत आले. आत्ताच त्यांची बेरीज 140 क्रॉस करून गेलेली आहे आणि सरकार बनतंय म्हणल्यानंतर कोण नाही येणार सत्तेमध्ये. या पद्धतीने भाजपने नियोजन केलं, संघाने त्याला पूर्णपणे पाठिंबा दिला. दुसरीकडे काँग्रेसने मात्र कसलंही नियोजन केलं नाही. उद्धव ठाकरेंकडून कसलं नियोजन झालं नाही. शरद पवारांकडून कोण लढत होतं, का लढत होतं, शेवटपर्यंत काही एकट्या सुप्रिया सुळे काही ठिकाणी फिरल्या, सभा घेतल्या, पण ते देखील फार तुरळक प्रमाणात. त्यांच्या सभा झाल्या, गावागावात झाल्याही असतील, पण जो इम्पॅक्ट यायला पाहिजे तो राष्ट्रवादीकडून आला नाही, तो शिवसेनेकडून आला नाही. ज्या पद्धतीने भाजपचे नेते एकत्र फिरत होते, मतदारसंघ वाटून घेतले होते, त्या पद्धतीने काँग्रेसने काम केलेलं दिसलं नाही. मी जेवढी यादी वाचून दाखवली, सगळे दिल्लीतले मोठे नेते आले, पण त्यांनी काही केलं नाही. त्या उलट भाजपचे दिल्लीतून नाही तर देशभरातून आलेले नेते कुठेही पिक्चरमध्ये आले नाहीत. कुठेही त्यांचे तुम्ही फोटो मला दाखवा, मी जेवढी यादी वाचून दाखवली तेवढ्यांचे फोटो, प्रचारसभा तुम्हाला दिसल्या असतील तर मला सांगा. पण या लोकांनी शांतपणे पडद्याआड राहून अतिशय मायन्यूटली काम केलं, डिटेल काम केलं आणि यांचा सगळ्यांचा फोकस हा बूथ मॅनेजमेंट या गोष्टीवर होता. ज्या पद्धतीने बूथ मॅनेजमेंट भाजपने केली त्याचा निश्चितपणे फायदा झाला. आणि मग या सगळ्या कामाला जोड कशाची मिळाली? लाडक्या बहिणीची जोड मिळाली, लाडक्या भावाची जोड मिळाली आणि एकंदरीत या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा निवडणूक निकालावर झाला आणि काय निकाल लागला आपण बघितलं. आता EVMवरून आपण बोलतो वगैरे सगळं ठीक आहे, पण EVMवरून केवळ एवढंच म्हणजे इतकं बहुमत मिळालं का वगैरे असं कसं होऊ शकतं ना? मी आज एक टॅक्सीने येत होतो, एक टॅक्सीवाला मला म्हणाला की साहब बोले भाजपा तो आनी चाहिए थी, बहुत काम किया. तो मैंने क्या काम किया रे? तो टॅक्सीवाला सांगायला लागला, साहब उन्होंने तो देखो लाडली बहन का काम किया, रस्ते अच्छे अच्छे बनाए, अभी एक कोस्टल रोड से जा रहे हैं हम, कितना अच्छा रास्ता बनाए देखो.
लोकांना ह्या गोष्टी भावल्या आणि दिसल्या, पण या गोष्टीच्या मागे या सरकारने काय करून ठेवलं होतं, कोणत्या गोष्टी चुकीच्या केल्या, कोणता भ्रष्टाचार केला, या गोष्टी मांडायला काँग्रेस पूर्णपणे अपयशी ठरली. मी जेव्हा ह्या प्रतिक्रिया वाचतोय कालच्या तुमच्या व्हिडिओवर आलेल्या, त्याच्यामध्ये एकाने प्रतिक्रिया दिली सुंदर म्हणून, त्यांनी नाना पटोले नक्कीच यातले खलनायक नंबर 1 आहेत या शंका नाही, अशा पद्धतीच्या सुद्धा प्रतिक्रिया आहेत. कोणी लिहिलं वर्मी घाव बसला, कोणी लिहिलं की लोकसभेत राहुल गांधी यांनी वादग्रस्त विधानं केली म्हणून पराभव झाला, योगी महाराष्ट्रात येऊन गेले त्याचा परिणाम झाला, अशा असंख्य प्रतिक्रिया आहेत. तुम्ही देखील कालचा जो हे घडलं म्हणून सारं बिघडलं असा जो आपण व्हिडिओ केला होता त्याच्यावर तुम्ही या प्रतिक्रिया बघू शकता. खूप प्रतिक्रिया आहेत, पण ह्या सगळ्या प्रतिक्रिया ह्या महाविकास आघाडीच्या कामाविषयी टीका टिप्पणी करणाऱ्या आहेत. वास्तविक महायुतीच्या कारभाराविषयी बोललं जायला पाहिजे होतं, ते झालं नाही आणि परिणामी महायुती कशा पद्धतीने जिंकली आणि महाविकास आघाडी कशा पद्धतीने हरली हे आपण बघितलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा. तुम्हाला कुठल्या विषयावर ऐकायला आवडेल ते लिहा कॉमेंट बॉक्समध्ये. तो त्या विषयाचं सखोल विश्लेषण घेऊन येण्याचा आम्ही प्रयत्न करू. नमस्कार.